नमस्कार, मी मुकेश संखे, ठाणे पालघर जिल्हा वंजारी समाज हितवर्धक मंडळाचं हे स्टॉल आहे. वंजारी समाजाच्या संस्कृतीचं दर्शन करण्यासाठी हे स्टॉल ठेवण्यात आलेले, लोकांना याचं माहिती व्हायसाठी. यामध्ये समाजाचा इतिहास आम्ही दर्शवलेला आहे. त्यामध्ये पूर्वी हा समाज कुठून आलेला आहे, त्याचा उगम झालेला आहे, त्याच्या चालीरीती कशा आहेत, या संबंधी सर्व माहिती दिलेली आहे. पूर्वी आमचा समाज हा व्यवसाय हा बैलगाडीतून करायचा आणि आता या माध्यमातून त्यांनी जी प्रगती केलेली आहे त्या प्रगतीचा आलेख आम्ही दाखवलेला आहे. तसेच समोर जो व्हिडिओ सुरू आहे तो वंजारी बाणा आमचं एक नाट्य आहे. त्या नाट्याच्या माध्यमातून आम्ही आमच्या चालीरीती, आमचा पूर्व इतिहास आम्ही दर्शवतो. समोर त्या ज्या मणी आहेत त्या मणी आपल्याला दिसतील. त्यामध्ये आमच्या समाजाच्या ज्या मणी आहेत त्याचा अर्थ इतर समाजाला कळावा आणि आमच्या भाषेचा प्रचार प्रसार व्हावा ह्या उद्देशाने आम्ही हे या ग्लो ग्लोबल कोकणमध्ये आम्ही ह्या ठेवलेला आहे. लोकांना आमच्या समाजाबद्दल माहिती व्हावी या उद्देशाने मी या आमच्या वंजारी समाजाच्या जे मंडळ आहे पालघर जिल्हा वन वंजारी साहित्य मंडळ, त्याची समिती प्रमुख मी काम करतोय.
पालघर जिल्हा वंजारी समाज हितवर्धक मंडळ,
माझ्या बाजूला बसलेले आहेत विलास विनोद पिंपळे चिटणीस आहे, हे आमचे मंगेश पिंपळे आहेत.
विनोद पिंपळे चिटणीस.
या माध्यमातून आम्ही इकडे येणाऱ्या सर्व समाजबंधूंना आम्ही आमच्या समाजाची माहिती देतो.
धन्यवाद.